बॉलिवूडचा सुप्रसिद्ध अभिनेता saif ali khan याच्यावर सोळा जानेवारीच्या रात्री भीषण हल्ला झाला होता. त्याच्या घरात शिरलेल्या हल्लेखोराने त्याच्यावर सहा वार केले. त्यानंतर सैफला तातडीने लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं, जिथे त्याच्यावर शस्त्रक्रिया पार पडली आणि त्यानंतर आता सैफची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. त्यानंतर मागील तीन दिवसामध्ये मुंबई पोलिसांची अनेक पथकं या हल्लेखोराच्या शोधात होती. या दरम्यान दोन जणांना अटक सुद्धा करण्यात आली. मात्र अटक करण्यात आलेले संशयित हे मुख्य आरोपी नसल्याचं पोलीस सूत्रांनी नंतर स्पष्ट केलं होतं. दरम्यान अठरा जानेवारीच्या मध्यरात्री विजय दास, बिजॉय दास अशा विविध नावांनी मुंबईत वास्तव्य करणारा सैफचा हल्लेखोर मुंबई पोलिसांच्या ताब्यात आला. ठाण्यामधून सैफच्या हल्लेखोराला मुंबई पोलिसांच्या पथकाने अटक केली आहे आणि हा सैफवर हल्ला करणारा हल्लेखोर हा मूळ बांगलादेशी असल्याचं सध्या समोर येते. मोहम्मद इलियास असं नाव असलेला हा व्यक्ती एका हाऊसकीपिंग एजन्सीमध्ये काम करत होता आणि यापूर्वी सुद्धा सैफ अली खानच्या घरी येऊन गेला होता अशीही चर्चा आता समोर येते. याबाबत डीसीपी दीक्षित गेडाम यांनी मुंबई पोलिसांच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये नेमकी काय माहिती दिली आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. आरोपी बांगलादेशातून आलाय, त्यामुळे आवश्यक ती सगळी कलमं आम्ही लावली आहेत. त्या अनुषंगाने आम्ही चौकशी करत आहोत. आरोपीला अटक झाल्यानंतर चौकशीसाठी कमी वेळ मिळालाय. इतर गोष्टी चौकशीत पुढेही समोर येतील. आरोपी बांगलादेशी असल्याचा प्राथमिक पुरावा मिळालाय. त्याच्याकडे कुठलंही भारतीय प्रमाणपत्र किंवा ओळखपत्र नाही. भारतात आल्यानंतर त्याने त्याचं नाव बदललं. भारतात तो विजय दास या नावाने राहत होता. आरोपी साधारण सहा महिन्यांपूर्वी भारतात आला, मुंबईत काही महिने राहिला आणि त्यानंतर तो उपनगरांमध्ये राहू लागला. पंधरा दिवसांपूर्वीच तो मुंबईत परत आला होता. एका हाऊसकीपिंग एजन्सीमध्ये तो काम करत होता अशी ही माहिती मिळाली आहे. दरम्यान पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीच्या हवाल्याने इंडिया टुडेने दिलेल्या वृत्तानुसार हा हल्लेखोर म्हणजेच विजय दास मोहम्मद इलियास हा सैफच्या घरी या आधी सुद्धा येऊन गेला होता अशी चर्चा रंगतीये. ही चर्चा नेमकी काय आहे, तर सैफ अली खानवर ज्या हल्लेखोराने हल्ला केला तो हल्लेखोर हा हाऊसकीपिंग एजन्सीमध्ये काम करत होता अशी माहिती पोलिसांनी सुद्धा दिली होती. याच हाऊसकीपिंग एजन्सीकडून सैफच्या घरी सफाई कर्मचारी म्हणून हा हल्लेखोर यापूर्वी सुद्धा आला होता असं आता समोर येत आहे. सैफच्या घरी काम करणाऱ्या लोकांनी आणि सैफच्या कुटुंबाने ज्या एजन्सीला सफाईचं काम दिलं होतं त्यांच्यातर्फे काही लोक हे सफाई कर्मचारी म्हणून पाठवण्यात आले होते आणि त्यातच या हल्लेखोराचा सुद्धा समावेश होता अशी माहिती सूत्रांच्या हवाल्याने इंडिया टुडेने दिलेल्या वृत्तामध्ये नमूद करण्यात आली आहे. दरम्यान सोळा जानेवारीला हा हल्लेखोर सैफच्या घराजवळ आला. त्याने पाहिलं की सुरक्षा रक्षकाला डुलकी लागलीये आणि त्यानंतर तो सैफच्या अकराव्या मजल्यावरील घरी नजर चुकवून गेला. एसीचा डक्ट काढून त्याने अभिनेता सैफच्या घरात प्रवेश केला. ज्या ठिकाणून आला त्या ठिकाणी जवळच जेहची खोली होती. त्याला सैफच्या घरातील मदतनीसाने पाहिलं आणि आरडाओरडा केला.
त्यानंतर पुढला सगळा घटनाक्रम घडला अशीही माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान सोळा जानेवारीच्या रात्री सैफच्या घरी नेमकं काय घडलं याविषयीचा व्हिडिओ आपल्याला सविस्तर पाहायचा असेल तर I button मधली किंवा डिस्क्रिप्शन मधली लिंक वरती नक्की क्लिक करा. गुरुवारी रात्री करीनाने पोलिसांना सुद्धा जबाब दिला. या जबाबामध्ये करीनाने काय म्हटलं तेही आपण पाहूया. हल्ला करताना हल्लेखोर खूप आक्रमक झाला होता. त्याने सैफवर अनेक वेळा वार केले. त्यामुळे आम्ही लगेचच बाराव्या मजल्यावर गेलो. आरोपीपासून काही अंतरावरच दागिने सुद्धा होते, पण त्यातील सर्व दागिने हे तिथल्या तिथेच आहेत. दरम्यान या घटनेमुळे करीना कपूर इतकी घाबरली होती की तिची बहीण करिश्मा कपूर हिने तिला तिच्या खार येथील घरी नेलं होतं. त्यामुळे करिश्माच्या खार येथील निवासस्थानी सुद्धा पोलिसांनी सुरक्षा व्यवस्था वाढवली होती. सध्या समोर येणाऱ्या माहितीनुसार सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या या मोहम्मद इलियासला म्हणजेच विजय दासला पुढील पाच दिवसांसाठी पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या पोलीस कोठडीमध्ये संपूर्णपणे या प्रकरणाची चौकशी होईल. सैफवर हल्ला करण्यामागे नेमका मोहम्मदचा काय हेतू होता याविषयी सुद्धा माहिती समोर येईल. ही सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहूच आणि ती पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.